ही गुळपापडी आहे ती तोंडात टाकताच विरघळते आणि याच्यामध्ये असा एक पदार्थ घातलेला आहे जेणेकरून आपली जर कंबरदुखी होत असेल ना तर ती कंबरदुखी आहे ती कमी होते. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी शरीराला ऊर्जा देणारी गुळपापडी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी साहित्य घेतलेले आहेत. तर हे एकाच वाटीच्या प्रमाणामध्ये इथे मी पीठ, गूळ आणि तूप घेतलेलं आहे. तर इथे मी 2 समान वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ घेताना मी जास्त दाबलेलं नाही, हलक्या हातानेच भरलेलं आहे. आणि त्याच सेम वाटीने इथे मी 1 वाटी गूळ चिरून घेतलेला आहे आणि 1 वाटी तूप घेतलेलं आहे. इथे मी 2 चमचे डिंक घेतलेला आहे, अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे. तुम्ही आवडीप्रमाणे खसखस वाढवू शकता. इथे मी 1.5 चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे आणि इथे मी जायफळचा तुकडा घेतलेला आहे. आता मी हा जायफळचा तुकडा आहे ना तो ज्यावेळेस आपण पीठ भाजतो त्यावेळेस याच्यातून 2 चिमूटभर खिसून घालणार आहे. इथे मी अजून एक ताट घेतलेलं आहे आणि हे ताटामध्ये मी 2 चमचे तूप टाकत आहे. तर आपल्याला हे ताट कशासाठी असं ठेवायचं आहे तर ज्यामध्ये आपण गुळपापडी बनवून घेणार आहे ना त्यासाठी हे ताट आपण अगोदरच तयार करायचं आहे. तर याला अशा पद्धतीने तूप लावायचं आहे खाली आणि हे ताट असंच ठेवायचं आहे. ज्यावेळेस आपण याच्यामध्ये गुळपापडी बनवणार आहे त्यावेळेस हे ताट आहे ते अगोदरच तूप लावलेलं तयार असावे. इथे मी गॅसवरती कढई ठेवून गरम करून घेतलेली आहे. सुरुवातीला ही अर्धा चमचा खसखस आहे ती टाकून परतून घेणार आहे. खसखस भाजण्यासाठी फार वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम कमी ठेवून 1 ते 2 मिनिट खसखस चांगली भाजून घ्यायची आहे. 2 मिनिट खसखस चांगली भाजलेली आहे. आता ही खसखस मी काढून घेते. त्याच कढईमध्ये आता काय करायचं आहे, आपण जे 1 वाटी तूप घेतलेलं आहे ना त्याच्यातलं 1-3 चमचे तूप मी या कढईमध्ये टाकून गरम करून घेणार आहे. तर बरोबर 3 चमचे तूप मी कढईमध्ये टाकलेलं आहे. तूप वितळून गरम झालेलं आहे. आता हा जो आपण डिंक घेतलेला आहे ना तो या तेलामध्ये तुपामध्ये टाकलेला आहे आणि डिंक चांगला परतून घ्यायचा आहे. डिंक परतताना गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची, म्हणजे अगदी आतपर्यंत डिंक आहे तो चांगला परतला जातो. जर मध्यम किंवा फुल फ्लेमवरती जर डिंक तळला ना तर डिंक आहे तो आतून तर कच्चा राहतोच, त्याबरोबर तळल्यानंतर लवकर लाल होतो. ज्यांना जास्त कंबरदुखीचा त्रास आहे ना त्यांनी नक्की डिंक खावा, म्हणजे कंबरदुखी आहे ना ती कमी होते.
तर आपण अशा पद्धतीने लाडूमध्ये डिंक घालू शकतो किंवा गुळपापडी बनवतो त्याच्यामध्ये डिंक घालून खाऊ शकतो, जेणेकरून जी कंबरदुखी असते ना ती कमी होते. बघू शकता डिंकही आपला चांगला परतून झालेला आहे, डिंक चांगला फुललेला आहे. आता हा परतलेला डिंकही एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहे आणि थंड झाल्यानंतरच हा डिंक आहे तो आपण बारीक करून घे. आता याच कढईमध्ये इथे मी काय करणार आहे, हे जे आपण 1 वाटी तूप घेतलेलं होतं ना त्याच्यातलं हे अर्धी वाटी तूप मी या कढईमध्ये टाकून घेणार आहे. तर आता आपण हे तूप टाकून याच्यामध्ये जे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ना ते भाजून घ्यायचं आहे. तर एकदम तूप न घालता असं थोडं थोडं तूप घातलं म्हणजे व्यवस्थित असं गव्हाचं पीठ परतलं जातं. तर इथे मी 2 वाटी जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते या तुपामध्ये टाकून घेते. गव्हाचं पीठ टाकलं की हे पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ भाजण्यासाठी आपण जी कढई वापरणार आहे ना ती जाड बुडाची घ्यायची, म्हणजे पीठ खाली लागून करपत नाही. गव्हाचं पीठ आपण कमी गॅसवरतीच भाजायचं आहे आणि असं सतत हलवत राहायचं म्हणजे खाली लागत नाही. आणि याच्यामध्ये ज्या गुटळ्या झालेल्या आहेत ना त्या मोडत मोडत असं भाजत राहायचं आहे. 10 मिनिटानंतर इथे बघू शकता हे गव्हाचं पीठ आहे ना याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि याच्यामध्ये ज्या गुठळ्या होत्या ना त्या मी बऱ्यापैकी मोडलेल्या आहेत. तर आता आपल्याला या स्टेजला काय करायचं आहे, जे राहिलेलं तूप आहे ना ते या गव्हाच्या पिठामध्ये पूर्ण टाकून घ्यायचं आहे. तर हे राहिलेलं पूर्ण अर्धी वाटी तूप आहे ते मी या गव्हाच्या पिठामध्ये टाकून घेते. आता हे तूप ही मिक्स करून घ्यायचं आहे. तिला काय होतं, आपण जे तूप टाकलेलं आहे ना ते गव्हाचं पीठ काय करतं, तूप टाकलेलं शोषून घेतं आणि जसजसं गव्हाचं पीठ भाजलं जाईल ना तसतसं या पिठामधून तूप आहे ते रिलीज होतं. तर आता आपण जसं तूप टाकलेलं आहे ना तसं बघू शकता या गव्हाच्या पिठाने तूप आहे ते शोषून घेतलेलं आहे. कमी गॅसवरतीच हे गव्हाचं पीठ आपल्याला भाजायचं आहे आणि असं सतत हलवत राहायचं म्हणजे गव्हाचं पीठ आहे ते खाली लागणार नाही किंवा करपणार नाही. हा तळून घेतलेला डिंक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हा डिंक आहे ना तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक करून घेणार आहे. तर हा डिंक बारीक करताना मी अधूनमधून गव्हाचं पीठ आहे ते हलवणार आहे, नाहीतर काय होईल खाली लागू शकते. आता मी हा डिंक बारीक करून घेते.
इथे मी डिंक बारीक करून घेतलेला आहे. मी डिंक बारीक करून घेत होते ना, तोपर्यंत इथे बघू शकता या गव्हाच्या पिठाचा कलरही अगदी चेंज झालेला आहे, हलकासा तांबूस व्हायला लागलेला आहे. आणि इथे बघू शकता हे गव्हाचं पीठ आहे ना ते हळूहळू आता तूप सोडायला लागलेलं आहे, तूप रिलीज करायला लागलेलं आहे. तर असं सतत हलवत राहायचं आहे आणि हे गव्हाचं पीठ आहे ते अजून पातळ होईल. पीठ आपण कढईत टाकल्यापासून बरोबर 20 मिनिट झालेले आहेत आणि इथे बघू शकता या गव्हाच्या पिठाने ना तूप सोडलेलं आहे. तर ही स्टेज आहे ना, या स्टेजला ओळखायचं आहे की आपलं गव्हाचं पीठ आहे ते चांगलं भाजलेलं आहे आणि या गव्हाच्या पिठाचा छान असा सुगंधही यायला सुरुवात झालेला आहे. तर आपलं हे गव्हाचं पीठ आहे ते व्यवस्थित परतलेलं आहे. तर आत्ता मी गॅस बंद केलेला आहे, ते बघू शकता मी गॅस बंद केलेला आहे. आणि आता हे गव्हाचं पीठ आपण असंच हलवत राहायचं आहे, म्हणजे कढई आहे ना ती गरम असते त्याच्यामुळं असं हलवतच राहायचं, नाहीतर जे खालच्या साईडचं पीठ असतं ना ते करपलं जाऊ शकतं. आणि ते बघू शकता पहिल्यापेक्षा हे गव्हाचं पीठ आहे ना ते आणखी पातळ झालेलं आहे. आता या गव्हाच्या पिठामध्ये इथे मी 1.5 चमचे सुंठ पावडर आहे ती टाकून घेते. लक्षात ठेवायचं आहे की गॅस आहे तो बंदच आहे. इथे मी परतून घेतलेली खसखस ही टाकून घेते. त्याचबरोबर आपण जो डिंक घेतलेला आहे ना तो बारीक करून घेतलेला डिंकही याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. डिंक टाकला की ही गुळपापडी आहे ना ती अगदी खुसखुशीत तयार होते. आणि तर मी असं सतत हलवते, म्हणजे काय होईल गव्हाचं पीठ आहे ते खाली लागणार नाही आणि हे टाकून घेतलेले साहित्यही व्यवस्थित मिक्स होतील. आता मी याच्यामध्ये आपण जे जायफळ घेतलेलं आहे ना ते खिसून टाकत आहे. तर याच्यामध्ये बरोबर 2 चिमूट जायफळ टाकून घेते. जे आपण गुळाचे पदार्थ बनवतो ना त्याच्यामध्ये आपण शक्यतो सुंठ पावडर आणि जायफळ नेहमी टाकतोच, याने त्या पदार्थाला खूप छान टेस्ट येते. जायफळ याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला सगळ्यात शेवटी इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. गूळ आपण एकदम बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित या पिठामध्ये विरघळला जाईल. आणि हे पीठ हलकंसं गरम असतानाच याच्यामध्ये गूळ आहे तो चांगला वितळला जाईल. इथे बघू शकता गूळ आहे तो व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स केलेला आहे. आता आपण गुळपापडी बनवून घेऊया. आता हे सर्व मिश्रण आपण जे तूप लावलेलं ताट आहे ना त्याच्यावरती सर्व काढून घ्यायचं आहे. पद्धतीने गुळपापडी थापून घ्यायची आहे. तुम्हाला जशी जाड पातळ आवडते त्या पद्धतीने थापून घेऊ शकता.
तर अशा पद्धतीने एकसारखी करून घ्यायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी गुळपापडी या ताटावरती बनवून घेतलेली आहे. आता ही गुळपापडी आहे ना ती हलकीशी कोमट होऊ द्यायची आहे. 10 मिनिटानंतर आता ही हलकीशी कोमट झालेली आहे. तर अशी कट करून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, व्यवस्थित अशी थंड झाल्यानंतर व्यवस्थित अशी निघली जाते. तर तुम्हाला ज्या आकारामध्ये केवढे तुकडे हवे आहेत त्या आकारामध्ये कट करू शकता. तर इथे मी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. तर ही गुळपापडी आहे ना ती अगदी मऊसूत असते, तोंडात टाकली की लगेच विरघळते, अजिबात कडक होत नाही. तर इथे बघू शकता अगदी स्मूथली आपली ही गुळपापडी कट होत आहे. इथे मी गुळपापडी आहे ना ती कट करून ठेवलेली आहे. आता आपण ही थंड होण्यासाठी ठेवायची आहे. अर्ध्या तासाने ही गुळपापडी आहे ती पूर्णपणे थंड झालेली आहे. आता मी ही गुळपापडी आहे ना ती काढून दाखवते. तर सुरुवातीला आपण जिथं कट मारलेले आहेत ना तिथं असं थोडंसं मोकळं करून घ्यायचं. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी मोकळं करून घेत आहे. आणि आता बघू शकता सहज अशी गुळपापडी निघत आहे. इथे बघू शकता अगदी परफेक्ट अशी गुळपापडी तयार झालेली आहे. आणि याच्यामध्ये जे आपण डिंक घातलेला आहे ना त्याच्यामुळे याला जाळीही छान येते. आता ही गुळपापडी आहे ना मी तोडून दाखवते. तर इथे बघू शकता अगदी सॉफ्ट मऊ अशी तोंडात टाकताच विरघळणारी गुळपापडी तयार झालेली आहे. आता ही गुळपापडीची रेसिपी आवडली ना तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.